समई हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज वडप येथे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुण्यतिथी दिवस साजरा. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोज दोन हजार चोवीस रोजी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून सामाजिक क्रांती घडवणारे आणि बुरसटलेल्या जातीव्यवस्थेचा प्रखरपणे विरोध करणारे थोर विचारवंत, समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त समई हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज वडप येथील शाळेमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पित करून त्यांच्या इतर महान कार्यांविषयी तसेच त्यांचे शैक्षणिक कार्याविषयी शाळेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व लहान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका सुरेखा मॅडम तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक रत्ने सर, पठाण सर, पवन सर यांनी उपस्थित दर्शवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनिया मॅडम यांनी केले. शाळेतील विद्यार्थी शिव गायकवाड व इतर विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन अतिशय व्यवस्थितरित्या भाषण करून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुण्यतिथी दिवस साजरा करण्यात आला. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.
खूप सुंदर असं भाषण दिलं. मला रात्री एक गोष्ट आठवली माझी एक.